मी प्रशांत जटार, गावकोते येथील ग्रामस्थ. मुळात संदीप पाटील यांची संकल्पना आहे ही मला प्रथमतः आवडली. सरकार शिक्षण का बंद करत आहे यामागची कल्पना अनेकांना नाही आहे आणि अनेक वर्गही हाताच्या हातावर पोट चालवणारे लोक आहेत आपले आणि या समाजाला प्रायव्हेट शिक्षण परवडणार नाही आहे. मग सरकार शिक्षण का बंद करतोय? सरकारला नवीन पिढी ही प्रश्न विचारणं निर्माण करू नये का? कारण रिकाम्या मेंदूला शिक्षण दिलंच पाहिजे. रिकाम्या मेंदूला तुम्ही शिक्षण दिलं तर शिक्षणाच्या जोरावर तो रोजगार मिळवतो, रोजगार मिळाला तर तो तुझं कुटुंब चालवतो, कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. पण हा सरकार शिक्षणच मुळात का बंद करतो आणि प्रायव्हेट शिक्षणाकडे का वळला आहे? प्रायव्हेट शिक्षण सर्वांना घेणं शक्य आहे का? तर नाही आहे, याचं उत्तर नाही आहे. कारण हे गोरगरीब आदिवासी पाड्याची मुलं, आपली भटक्या विमुक्त जाती समाजातील मुलं ही प्रायव्हेट शिक्षण घेऊ शकत नाही आहे. मग सरकार हा बहुजन समाजाचे शिक्षण नाकारतोय का? सरकार ज्या आपण जर मागील दहा बारा वर्षाचं ग्रोथ बघितली तर त्यावेळी आपण सर्व जिल्हा परिषद शाळेतून शिकलो आणि जिल्हा परिषद शिकून मोठं झालो आहे. आता माझ्यासारखा जापनीज कंपनीमध्ये काम करतोय, आम्ही जिल्हा परिषद शाळेतून शिकलेला विद्यार्थी आहे आणि मेकॅनिकल इंजिनियर आहे. मग सरकार हे बहुजनांचं शिक्षण नाकारतोय का आणि शिक्षण बंद का करतोय? बहुजन समाजाने सरकारला भविष्यात प्रश्न विचारू नये का? का जर बहुजन समाजाचं जर शिक्षण आपण केलंच नाही तर हा समाज असाच अनाडी राहील, उदाहरणार्थ अनाडी राहील, ग्रामीण शब्द आहे अनाडी, अनाडी राहील. आणि हा सरकारला प्रश्न विचारला नाही म्हणजे जर बहुजन समाजाने आम्हाला प्रश्न विचारला नाही तर आम्ही या बहुजन समाजावर राज्य करू आणि असंच राज्य आम्ही पुढे टिकून ठेवू. आणि हा समाज जर सुशिक्षित राह अशिक्षित राहिला तर हा समाज आमचा गुलाम राहील आणि हा गुलाम समाजाला आम्ही कुठेही गुलामीच्या नावाखाली दडपू शकतो, दडपशाही करू शकतो. आणि हा समाज शिकलाच नाही तर हा आम्हाला मुख्य प्रवाहात येणार नाही, हा सरकार पाडू शकतो. ही सरकारला याची खंत आहे. आणि हा संदीप दादांनी जो प्रश्न निर्माण केलेला आहे हा अत्यंत हलाखीचा प्रश्न आहे, कारण याची झळ कुठेतरी आता ग्रामीण वर्गाला पोचते आणि ग्रामीण वर्गातील मुलं ही आपली समोरची शाळा, बंद पडलेली शाळा सोडून दुसरीकडे स्थलांतरित होते. आणि हे मुलींसाठी इतकं धोकादायक आहे, कारण मुलींसाठी हा आसपासचा परिसर इतका भयानक बनलेला आहे का मुलगी गाव सोडून दुसरीकडे शिक्षणासाठी गेली तर तिच्यावर कुठल्या प्रकारचा अत्याचार होईल याची कल्पना साहेब तुम्ही आम्ही देऊ शकत नाही. कारण समाजाची इतकी परिस्थिती वाईट होऊन बसलेली आहे का मुलगी आपण तर बघतो बलात्काराची घटना आपल्या बदला बदलापूरची चिमुकल्या मुलीवर पडतात आणि ती मुलगी जर आपली समाजाकडे जर घरदार सोडून दुसरीकडे शिक्षणासाठी स्थलांतरित झाली किंवा ती ये जा करत असली तर तिच्यावरचं जे जो सं समाजाचं जे संकट आहे, समाजातील जे विध्वंसक लोकांचे संकट आहे, हे संकट तिच्याबद्दल सरकार घेणार आहे का? आणि तुम्ही जसं म्हणालात की आपण सरकारची जी शाळा आहे जिल्हा परिषदेची गुणवत्ता ढासळली, तिथली गुणवत्ता नाही आहे, तिथं इन्फ्रास्ट्रक्चर, मग हे काम कोणाचं आहे? हे काम ग्रामस्थांचं आहे का किंवा विद्यार्थ्यांचं आहे? हे काम सरकारचं आहे. कारण ह्या मुलांना इन्फ्रास्ट्रक्चर देऊन देणं, शिक्षक देणं, तिथे तसे सुखसुविधा निर्माण करणे काम शिक्षक आहे. कारण सरकारचं मुख्य हेतू काय असतं? सरकारचं मुख्य हेतू तीनच असतात, मुलांना शिक्षण देणं, रिकाम्या हाताला काम रोजगार देणं आणि त्यांना शिकवणं हे काम आहेत, आणि अन्न देणं. मूलभूत गरजा काहीच ना लोकांच्या, शिक्षण, रोजगार आणि अन्न. आणि शिक्षण देत नाही तर संदीप दादांनी आमच्या या गावामध्ये एस बी I foundation आणि आनाडे फाउंडेशनच्या मदतीने एक चांगलं रोल मॉडेल तयार केलं आहे. कारण आम्ही गावस्थ ग्रामस्थ, सरकार जरी अनुदान देत नसेल, सरकार जरी मदत करत नसेल, तरी बंद पडलेली शाळा संदीपदादांनी चालू केली आणि सरकारला दाखवून दिलं काही शाळा एक आदर्श शाळा आहे. अनेक लोक गाव शाळेला भेटी देतात, तिथल्या शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर बघतात, त्यामध्ये स्मार्ट रूम आहे आणि त्या मराठी शाळेमध्ये शिकलेला मुलगा आणि इंग्लिश मिडियम यांचं कम्पॅरिझन केलं तर त्या त्या आमच्या मराठी शाळेमधला, जिल्हा परिषद शाळेमधला मुलगा हा नेहमी अव्वल असतो, तो प्रत्येक ज्ञानामध्ये अव्वल आहे आणि तिथे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तुमची स्मार्ट रूम आहे, मुलांसाठी खेळणी आहे आणि पूर्ण शाळा ही सौर ऊर्जेवर चालणारी आहे. म्हणजे शाळेला कोणताही महावितरणाचं कर द्यायला लागत नाही. फिल्टर फिल्टर पाण्याची सोय केलेली आहे आणि मुलांसाठी पूर्ण बोलकी शाळा आहे, पूर्ण बाला पेंटिंग केलेली आहे. खेळाची आणि मुलांमध्ये आवड निर्माण करून दिली, कारण जी लोकं मुलं प्रायव्हेट शाळेमध्ये जात आहेत, कारण तिथली शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर असतं, तिथलं ते सर्व असतं बघून मुलांची आवड निर्माण होते. मग ती आवड संदीप दादाने आमच्या गावात निर्माण करून दिली आणि मुलांना तिथे येण्यासाठी भाग पडलं. त्या संदर्भात आपण सर्वांनी सहभागी व्हावं या इच्छेने आम्ही इथे उपस्थित आहोत. धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.